नमस्कार. महाराष्ट्र सध्या एका विषयावरून ढवळून निघालाय. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये घडलेलं हे प्रकरण, ज्यात IVF द्वारे प्रेग्नंट असलेल्या एका महिलेला ट्रीटमेंट नाकारली गेली, कारण त्यांच्याकडून एकंदरीत अपेक्षित ट्रीटमेंटच्या खर्चाचं डिपॉझिट भरलं गेलं नाही, म्हणून त्यांना पेशंट दुसरीकडे हलवावा लागला आणि त्या दुर्दैवी मातेचा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर या मातेची कॅन्सरची हिस्ट्री, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये त्यांच्यावर आधी झालेले उपचार, त्यातून त्यांना दिले गेलेला एखाद्या अनाथ मुलाला दत्तक घेण्याचा सल्ला, यावर बऱ्याच चर्चा घडतायत. विषय अर्थातच संवेदनशील आहे आणि म्हणून आपण सर्वांनी त्यावर उत्तेजित होऊन चर्चा करणं सुद्धा स्वाभाविक आहे. वास्तवात ही बातमी आल्या आल्या बहुतांश संवेदनशील विषयावर जे घडतं तेच झालं. विशेषतः सोशल मीडियावरचं जनमानस सरळ सरळ दोन विभागात विभागलं गेलं. एक बाजू होती ज्यांनी याआधी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये ट्रीटमेंट घेतली आणि ज्यांना चांगला अनुभव आलाय, त्यांनी या हॉस्पिटलमध्ये असं काही होत नाही, आम्हाला डिपॉझिट भरलं नाही म्हणून ट्रीटमेंट नाकारली गेली असंही कधी झालं नाही, तिथले सर्व डॉक्टर्स अतिशय प्रोफेशनल आहेत, आम्हाला अतिशय चांगली ट्रीटमेंट मिळाली आहे, या अर्थाचं भरपूर लिखाण सोशल मीडियावर केलं. दुसऱ्या बाजूला भिसे कुटुंबावर ओढावलेल्या संकटामुळे हादरलेल्या अनेकांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कठोर टीकेचे आसूड ओढले, हॉस्पिटलवर कारवाई व्हायला हवी अशी मागणी केली आहे. पुढे तर अर्थातच प्रकरणाने राजकीय वळण घेतलं, तोडफोड होणं, डॉक्टर घैसासांच्या क्लिनिकचं नुकसान होणं, हॉस्पिटल समोर राजकीय आंदोलन होणं, असं बरंच काय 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 घडलंय. अर्थात आपला पुरोगामी महाराष्ट्र असल्यामुळे यातही दीनानाथ मंगेशकर, मग मंगेशकर, मग मंगेशकर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या समर्थनात उतरलेल्यांची आडनावं आणि पुरोगामी महाराष्ट्रात जातीशिवाय कुठलाही विषय तडीस न जाण्याचा आपला इतिहास, यामुळे यामध्ये जातही आली आहे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या समर्थनात उतरलेल्या बहुतांश आडनावांमध्ये एक धागा शोधला गेलाय. मी तो धागा नाकारणं किंवा स्वीकारणं हा मुद्दाच नाहीये, जे काही दिसतंय ते सर्वांना समोर दिसतंय. आणि म्हणूनच ती दुर्दैवी घटना का घडली, कशी घडली, त्यामागे खरोखर दोषी कोण आहे याची उत्तरं शोधत असतानाच आपण सर्वांनी, तुम्ही आणि मी, 5 अत्यंत महत्वाच्या प्रश्नांची आपल्यासाठी उत्तरं शोधणं खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं. आज हा व्हिडिओ रेकॉर्ड करताना संदर्भ जरी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात झालेल्या ह्या अत्यंत वाईट घटनेचा असला, भिसे कुटुंबावर ओढावलेल्या अत्यंत दुखी प्रसंगाचा असला, तरी आपल्या सर्वांना हे माहिती आहे की दर 8, 10, 15 दिवसांनी एक नवीन घटना घडते, कोणीतरी नवीन आरोपी असतात, कोणीतरी नवीन पीडित असतात, परत आपला समाज ढवळून निघतो, परत दोन गट पडतात, परत हाणामाऱ्या होतात. यात गंमत अशी आहे की पूर्वी सुद्धा अशा घटना घडत नव्हत्या असं नव्हे. अर्थात भिसे कुटुंबावर ओढावलेल्या प्रसंगाबद्दल स्पेसिफिकली मी बोलत नाहीये, पण आजकाल आपण ज्या वेगवेगळ्या प्रसंगावर उत्तेजित होऊन हाणामाऱ्या करतोय ना, अशा घटना या पूर्वी घडत नव्हत्या असं नाही. पण पूर्वी काय व्हायचं ना, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात घडलेली कुठलीही घटना आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत एक वेळ जायचा. एक तर दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रात ती बातमी छापून यायची किंवा संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपल्याला ती घटना कळायची. तोपर्यंत बातमीदारापर्यंत सुद्धा त्या घटनेचे बऱ्यापैकी तपशील गेलेले असायचे आणि त्यामुळे घटना संपूर्ण काय घडलीये, नेमकं कसं कसं काय काय घडत गेलंय, यात संभाव्य दोषी कोण आहेत, यावर पीडितांचा नेमकं काय झालंय, हे सगळं व्यवस्थित कळायचं. आज काय होतंय, घटना घडली असण्याची शक्यता इथून बातमीची सुरुवात होते. म्हणजे तुमच्यासमोर जर Omkar Dabhadkarवर खुनाचा आरोप अशी बातमी आली तर तुमच्यावर आधी Omkar Dabhadkarचं इम्प्रेशन काय होतं, तुम्ही Omkar Dabhadkarचं काही मत तयार केलंय का, या अनुषंगाने तो बातमीचा मथळा वाचल्या वाचल्या तुमच्या मनात काही प्रश्न निर्माण होणार आहेत. जर तुम्हाला जर मी आवडत असेल तर तुम्ही अरे ओंकार कशात अडकला की काय असा प्रश्न पडेल. जर तुम्हाला मी आवडत नसेल तर अरे वा ओंकार कशात सापडलाय बघूया. हा सो you understand right, तुमच्या मनात तुम्ही कोणती बाजू घेऊन ही बातमी वाचणार आहात हे ते टायटल वाचल्या वाचल्या ठरलेलं असणार आहे. आणि आता मग तुम्ही ती बातमी वाचता, ती बातमी अर्थातच अर्धवट असते, कारण ती न्यूज पब्लिश करणाऱ्याकडे सुद्धा पूर्ण गोष्टी, पूर्ण डिटेल्स आलेले नसतात. Now this is where the whole circus begins. आणि इथेच आपल्या समोर काही महत्वाचे प्रश्न उभे राहतात. पुढे जाण्याआधी एक विनंती करतो, तुम्ही ऑलरेडी माझ्याबद्दल काही मत तयार करून हा या बाजूनीच बोलणार आहे असं गृहीत धरून पूर्वग्रह दूषित भूमिकेतनच हा व्हिडिओ बघणार असाल तर व्हिडिओ बघण्याचा वेळ वाचवू शकता. खाली थेट जी काही कमेंट करायची ती कमेंट करा आणि मोकळे व्हा. पण if you really believe that I am going to talk some sense in this video, तर माझी विनंती आहे की शेवटपर्यंत बघा, कारण हे पाचही प्रश्न खरोखर तुम्ही विचार करायला हवेत असे. आपण परत एकदा या घटनेकडे येऊया. सध्या सोशल मीडियावर जे दोन भाग पडलेत ना, काही लोक आहेत जे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची बाजू घेत आहेत आणि काही लोक आहेत जे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला स्पष्टपणे दोषी मानतात. The first question is, do you really believe that you have all the information? तुमच्याकडे या प्रकरणाची संपूर्ण 100% माहिती आहे असं तुम्हाला खरोखर वाटतं का? याला मी परत रिफ्रेम करतो. कुठल्याही प्रकरणाची 100% पूर्ण माहिती आपल्याकडे कधीच नसणार आहे हे तुम्हाला माहिती असतं का? कारण आपण जेव्हा एखादी बाजू घेऊन भांडायला लागतो ना, हे गृहीत धरायला हवं की माझ्याकडे ना पूर्ण, माझ्याकडे आतापर्यंत जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारे मी काहीतरी निष्कर्ष काढतोय आणि म्हणून मला माझं म्हणणं मांडावंसं वाटतंय. जर हा अप्रोच तुम्ही सुरुवातीपासून ठेवला तर आज सरळ सरळ जे दोन तट प्रत्येक छोट्या मोठ्या मुद्द्यावर पडतायत ते तट पडणं जरा थांबेल असं मला वाटतं. तुमच्यात आणि माझ्यात मतभेद असणं is fine, पण तुमच्यात आणि माझ्यात मतभेद आहे म्हणजे तुमच्यासाठी मी दुर्जनच आहे आणि माझ्यासाठी तुम्ही लबाडच आहात असं असण्याची गरज नाहीये. तुमच्याकडे असलेल्या आणि माझ्याकडे असलेल्या माहितीच्या आधारावर तुम्हाला सत्याच्या वेगवेगळ्या छटांपैकी एक छटा योग्य वाटतेय, मला दुसरी छटा योग्य वाटतेय, इथपर्यंतची मॅच्युरिटी आपल्याकडे यायला हवी. या दोन छटा असू शकतात किंवा अनेक छटा असू शकतात, त्यातली एक छटा तुम्हाला योग्य वाटतेय, दुसरी छटा मला योग्य वाटतेय, इथपर्यंत आपण यायला हरकत नाहीये. कारण परत एकदा हा विषय संवेदनशील आहे. एक माता प्रेग्नन्सीच्या प्रक्रियेत मृत्युमुखी पडतीये. तिने IVF सारखी अत्यंत कठीण, खूप शरीराला अनंत वेदना देणाऱ्या प्रक्रियेतून त्या प्रेग्नंट राहिल्यात. जुळी अपत्य जन्माला येणार होती. कॅन्सर सारख्या दुर्धर आजारातून बाहेर येऊन हे सगळं सहन करून त्या माता होणार होत्या. त्यामुळे त्या कुटुंबावर जे दुःख कोसळलंय, त्या मातेला जे हाल सहन करावे लागले, त्या अर्भकांना जन्माला येण्याआधीच त्यांचं जीवन संपलंय, याबद्दल कणव नसणारा, ही वास्तविकता समजून घेऊन ज्याच्या हृदयाला पाझर फुटणार नाही असं कोणीच नसणार आहे. हे असूनही जेव्हा आपण लॉजिकल डिबेट्स आणि डिस्कशन्स करायला लागतो त्यावेळी अर्थातच मतभेद असण्याची शक्यता आहे. पण जर मतभेद असतील तर याचा अर्थ समोरचा इनसेन्सिटिव्ह आहे, इथपर्यंत पोहोचण्याची, या निष्कर्षापर्यंत पोहोचण्याची गरज नाहीये. आणि म्हणून हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की प्रोबेबली आपल्यासमोर 100% माहिती पूर्ण येणार नाहीये, त्यामुळे आहे त्या उपलब्ध माहितीवर मी काहीतरी निष्कर्ष काढू पाहतोय. हा अवेअरनेस जर असेल तर पुढच्या प्रश्नाकडे आपण येऊ शकतो, जो आहे आपण नेमके कशासाठी भांडतोय, आपण कुणासाठी भांडत आहोत की कुणाविरुद्ध भांडत आहोत, आपण एखाद्या तत्वासाठी भांडत आहोत की एखाद्या तत्वाच्या विरुद्ध भांडत आहोत. याच प्रकरणाच्या निमित्ताने हे चार स्पष्ट अँगल्स तुमच्या लक्षात येतील. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय रिप्रेझेंट्स अन इन्स्टिट्यूशन आणि भिसे कुटुंब also represents an institution. Dinanath Mangeshkar रुग्णालय हे एक रुग्णालय आहे ज्याच्या समर्थनात किंवा विरोधात आपण उतरू शकतो. Dinanath Mangeshkar represents an institution which is charitable hospitals किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल्स आणि त्यांची ती सिस्टीम आणि त्यांचा तो सगळा कारभार. आपण या सिस्टीमच्या समर्थनात किंवा या सिस्टीमच्या विरुद्ध उभे राहू शकतो. भिसे कुटुंब एक कुटुंब म्हणून सुद्धा एक उदाहरण आहे ज्यांच्या समर्थनात आपण उतरू शकतो. पण अर्थात कॅन्सरची ट्रीटमेंट, त्यानंतर त्यांनी IVF करणं, त्यांनी दत्तक न घेणं, यातून ते कुटुंब becomes a target itself, right? आणि म्हणून भिसे कुटुंब एक इन्स्टिट्यूशन सुद्धा रिप्रेझेंट करतात. असे पेरेंट्स किंवा असे कुटुंब, पेरेंट्स सुद्धा म्हणायची गरज नाही, असे कुटुंब ज्यांच्यात एक पेशंट आहे आणि त्या पेशंटची ट्रीटमेंट होणं आवश्यक आहे आणि खाजगी रुग्णालयांमधल्या क्लिष्ट, तापदायक, त्रासदायक सिस्टीम्समुळे नाडले गेलेत. या चर्चा करताना who is it that we are fighting for? आपण त्या इंडिव्हिज्युअल इन्स्टिट्यूशन्स बद्दल बोलतोय की आपण त्या सिस्टीम्स बद्दल भांडतोय? आम्हाला दीनानाथ मंगेशकर रुग्णालय, मग ते मंगेशकर आणि मग त्यांच्या समर्थनात उतरलेली सर्वांची आडनावं, हे सगळं बघून आपल्याला भांडायचंय का? आणि म्हणून हा प्रश्न सर्वांना आहे. एका समूहातल्या लोकांना टार्गेट केलं जातंय ह्या भावनेने त्या समूहातल्या लोकांनी हिरिरीने समर्थनात उतरणं हे सुद्धा I don't understand.
आणि तशा अत्यंत घाणेरड्या कमेंट सुद्धा आलेल्या आहेत की दिसतंय कोण आहे, दिसतंय कोणाला इथे चांगली ट्रीटमेंट मिळते, दिसतंय समर्थनात कोण उतरलंय, हे सुद्धा करायला उतरणं, या दोन्ही गोष्टी I don't understand. सुरुवातीला म्हणालो तसं दर 10-15 दिवसांनी हे घडत राहणार आहे आणि दर 10-15 दिवसांनी हे घडत राहतं आणि दर 10-15 दिवसांनी आपण या अप्स अँड डाऊन्स मध्ये एकमेकांबरोबर भांडत राहतो. Does that help us reach any concluding point? कोणी असा कार्यकर्ता असेल ना ज्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटल्समुळे रुग्णांचं नाडलं जाणं या विषयावर खूप मेहनत घेतली आहे, त्यांना माहिती आहे वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये काय होतं आणि त्यांनी या प्रकरणामध्ये या प्रकरणाचा पूर्ण अभ्यास करून एखादी भूमिका घेतली असेल तर मी ते समजून घेऊ शकतो. त्याबद्दल त्यांची ठाम मतं असतील, त्याबद्दल त्यांनी काही टोकाचे निर्वाळे काढले असतील तर I can understand that. कोणी असा कार्यकर्ता असेल ज्यांनी IVF treatments आणि त्यांचे चांगले वाईट परिणाम आणि माता होऊ इच्छिणाऱ्या स्त्रियांवर त्या IVF ट्रीटमेंटचे होणारे चांगले वाईट परिणाम, त्यांच्या आरोग्यानुसार त्यांनी IVF treatment घ्यायला हवी की घ्यायला नको यावर ज्यांचा अभ्यास आहे, मग असे कोणी डॉक्टर्स असतील किंवा असे कोणी स्त्रियांच्या आरोग्याबद्दल अतिशय पॅशनेट असलेले कोणी ऍक्टिव्हिस्ट असतील, त्यांनी यावर काही अभ्यासपूर्ण मत मांडलं, I can understand. कारण ह्या सगळ्या बाजू, ही सगळी लोक या विषयाचे एक्सपर्ट्स आहेत. त्यांनी या तत्वांसाठी, त्यांनी या सिस्टीम्ससाठी किंवा या सिस्टीमच्या विरुद्ध लढण्याचा, अवेअरनेस क्रिएट करण्याचा निर्णय घेतलाय आणि ते त्यावर मेहनत घेत आहेत. तुम्ही आणि मी कोणत्या अधिकारातून भांडतो अशा विषयांवर? गुगल करायचंय, कोणीतरी काहीतरी लिहिलेलं वाचायचंय आणि त्यावर आपण भांडण सुरू करायचंय. Does that help us? त्यातून तुमचं किंवा माझं काही भलं होतं का? हे खूप सोपं आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर टोकाची टीका करणं सोपं आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर होणारी टोकाची टीका ही जातीतूनच होते असं म्हणून मी जर त्या जातीचा असेल तर त्या जातीच्या समर्थनात उतरून नाही नाही मग दीनानाथ मंगेशकर रुग्णालय मस्तच आहे हे म्हणणं सोपं आहे. मी आधी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये ट्रीटमेंट घ्यायला गेलो होतो आणि मला अतिशय वाईट अनुभव आला म्हणून हे रुग्णालय अतिशय वाईट आहे हे म्हणणं साहजिक आहे. सोपं जरी असलं तरी हे साहजिक आहे. I can understand. मी याआधी ट्रीटमेंट घ्यायला गेलो होतो आणि मला अतिशय चांगला अनुभव आला, त्यामुळे मला काही वाटत नाही इथे काही असं झालं असेल हे म्हणणं सुद्धा I can understand. पण अपार्ट फ्रॉम that, ज्यांचा या प्रकरणाशी तात्विक अभ्यास म्हणून, त्या सिस्टीम्सचा अभ्यास म्हणून काहीही संबंध नाहीये, जे आजपर्यंत कधी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गेलेही नाहीयेत आणि ज्यांना चांगला वाईट अनुभवही आला नाहीये, त्यांनी टोकाची मतं काढून भांडण्यात मला काही पॉईंट समजत, मला I don't understand what is the point there. अर्थात याचा अर्थ आपण अशा विषयांवर मतं मांडायची नाही का, असं अजिबात नाहीये. त्याकडे आपण येऊ, आपण चौथ्या पाचव्या प्रश्नात त्याच मुद्द्याकडे येणार आहोत. पण आज तुम्ही तुमचा दिवस घालवताना एका अशा मुद्द्यावर सतत दातोट खाऊन भांडत आहात ज्याची एक तर पूर्ण माहिती तुमच्याकडे नाहीये आणि ज्याचा इन प्रिन्सिपल अभ्यास तुम्ही केलेला नाहीये. तर what is it that you are trying to achieve here? हा प्रश्न मी तुम्हाला कोण विचारणार, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारायला पाहिजे. आणि या प्रश्नाचं उत्तर शोधणं यासाठी महत्वाचं आहे. आपण आता येतोय तिसऱ्या प्रश्नाकडे, की जर या दोन्ही प्रश्नांवर तुम्ही विचार करू शकत असाल तर ask yourself, are you being a pawn in someone else's game?
आपण एखाद्याने मांडलेल्या चेसच्या गेम मधलं एखादं प्यादं तर होत नाही आहोत ना. आणि हा चेसचा गेम कोणी मांडला हे सर्वांना माहिती आहे. मीडियाला सतत भडकाऊ बातम्या हव्या आहेत, कारण त्याशिवाय त्यांना एंगेजमेंट मिळत नाही. सोशल मीडियाला असे एक्साइटिंग टॉपिक्स मिळणं महत्वाचं आहे, कारण त्याशिवाय त्यांची एंगेजमेंट वाढत नाही. पॉलिटिशियन्सना असे मुद्दे हवेत, कारण त्याशिवाय त्यांना त्यांचा रेलेव्हन्स प्रस्थापित करता येत नाही. मग जर या सर्वांना हा गेम हवा असेल आणि हे सर्व हा गेम उच्चारवानी ओरडत ओरडत तुमच्यासमोर घेऊन येणार असतील, तर तुम्ही या गेम मधलं प्यादं व्हायचं आहे की नाही ते you need to ask yourself. आणि म्हणून आपले पहिले दोन प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत. मला जर हे माहिती आहे की माझ्याकडे 100% माहिती असणार नाहीये, आणि मला जर हे माहिती आहे की मी या विषयाचा तज्ज्ञ नाहीये, तर मग मी चटकन निर्वाळ्यावर येऊन दातोट खात एकमेकांशी आम्ही का भांडतोय? हा मुद्दा महत्वाचा का आहे? कारण क्वेश्चन नंबर 4, मी स्वतःला हे विचारायला हवं की मी जर या लढाया सतत लढत असेल तर यातून मी माझं मानसिक स्वास्थ्य खराब करून घेत आहे का? कारण समजून घ्या, पूर्वी जेव्हा अशा बातम्या खूप हळूवार माझ्यापर्यंत पोहोचायच्या तेव्हा एकतर त्या बातम्यांची गती तर कमी होतीच, पण त्या बातम्यांची फ्रिक्वेन्सी सुद्धा कमी असायची. म्हणजे परत एकदा माझ्याकडे न्यूजपेपर आला, मी सकाळी न्यूजपेपर वाचला, संपलं. दिवसभर मी त्या न्यूजमध्ये जे काही वाचलंय ना त्याची माझ्या ऑफिसमध्ये चर्चा करेन, माझ्या मित्रांशी चर्चा करेन, माझ्या फॅमिलीमध्ये थोडं 15-20 मिनिट येता जाता बोललं जाईल, संपलं. जर मी संध्याकाळी बातम्या बघितल्या असतील टेलिव्हिजनवर तर त्या बातम्या बघता बघता बघितल्यानंतर जी काही चर्चा व्हायची ती व्हायची आहे, परत दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेल्यावर जी काही चर्चा व्हायची ती व्हायची आहे, विषय संपला. आता या बातम्या 24 तास तुमच्या आमच्या बरोबर फिरतायत आपल्या हातातल्या स्मार्टफोन्सवर. तुम्ही फेसबुक उघडल्या उघडल्या तुमच्यासमोर कुठली ना कुठली बातमी येते. तुम्ही आता सतत या बातम्यांमध्ये काहीतरी मतं निर्माण करून अत्यंत उत्तेजित होत आहात आणि हे उत्तेजित होत असतानाच तुमच्या आजूबाजूला वेगळं काहीतरी घडतंय ऑफलाईन. तुम्ही शाळा कॉलेजमध्ये अभ्यास करताय, तुम्ही कदाचित कॉलेज प्रोफेसर आज शिकवायला जाताय, तुम्ही कदाचित एका अत्यंत इंटेन्स प्रोजेक्टवर काम करताय जिथे तुम्हाला तुमचा फोकस ठेवायचा आहे, तुमच्या फॅमिलीमध्ये कदाचित काही फंक्शन अरेंज होत असतील त्यात तुम्हाला काम करायचंय, तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाचे हेल्थ इश्यूज असतील तिकडे तुम्हाला लक्ष द्यायचंय, तुमचे स्वतःचे काही हेल्थ इश्यूज असतील तिकडे तुम्हाला लक्ष द्यायचंय, तुम्हाला जीवनात काहीतरी साध्य करायचंय तिकडे तुम्हाला लक्ष द्यायचंय. हे सगळं मन लावून करत मला रोज जगायचंय. त्यामुळे माझी मॅक्झिमम एनर्जी ज्या गोष्टी माझ्यासाठी खरोखर महत्वाच्या आहेत तिकडे मी वळवायला पाहिजे. ते न होता जर मी सतत या डोपामिन ट्रिगर्सना बळी पडत असेल तर माझं मानसिक स्वास्थ्य हरवणारच आहे. मग it doesn't matter तुम्ही ब्राह्मण जातीला टार्गेट करणाऱ्या ग्रुपमध्ये आहात की ब्राह्मण जात टार्गेट होतीये म्हणून सतत अस्वस्थ असणाऱ्या ग्रुपमध्ये आहात, तुम्ही कुठल्या का ग्रुपमध्ये असेना, कोणाचंही यातनं भलं होणार नाहीये. भलं फक्त त्यांचं होणार आहे ज्यांना हा खेळ तुम्ही सतत खेळत राहायला हवा आहे. अर्थात हे कोणासाठी? जे ऍक्टिव्हिस्ट नाहीयेत अशांसाठी, ज्यांनी ऍक्टिव्हिझम हे आपलं कार्य ठरवलंय. मग अगेन परत एकदा ब्राह्मण, ब्राह्मणेतर, हॉस्पिटल सिस्टीमचा अभ्यास असणार आहे, पेशंट्सच्या हेल्थ इश्यूजचा अभ्यास असणार आहे, या कुठल्याही विषयावरचे जर तुम्ही तज्ज्ञ असाल तर तुम्ही अशा विषयावर हिरिरीने उतरून लिहायला हवं, भांडायला हवं, अवेअरनेस क्रिएट करायला हवा. नो प्रॉब्लेम ॲट ऑल, ते तुम्ही करायलाच हवं. That is your passion, तुमचा अभ्यास पण आहे, do it. पण 99% लोक तुमच्या आमच्यासारखे प्रत्येक विषयातले असे एक्सपर्ट्स नाहीयेत आणि म्हणून आपण याचा विचार करायला पाहिजे की परत एकदा तेच, am I being a pawn in someone else's game? पण मग एवढं बोलून झाल्यानंतर मग आता काय आपण व्यक्त व्हायचं नाही? मग आता काय आम्ही आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटायचा? अर्थात हा प्रश्न निर्माण होणारच आहे. तिथेच आपण येतो आपल्या पाचव्या प्रश्नाकडे की मग आम्ही करायचं काय? आपण मग इतकं जपून जपून जगायचंय का? अजिबात नाही. कारण social media is going to be here, news are going to be here. फार कमी लोक आहेत आणि I am very proud to be one of them ज्यांना न्यूज पासून कम्प्लीट डिटॅचमेंट मिळवता आली आहे. आमच्याकडे आम्ही बातम्या अजिबात लावत नाही. माझ्या सोशल मीडियावर मी कुठल्याही न्यूजच्या पेजला किंवा हँडलला फॉलो केलेलं नाहीये. माझं युट्यूब प्रीमियम आहे ज्यात मी ऍडव्हर्टिजमेंट सुद्धा, म्हणजे मी माझ्या ऍड सुद्धा बंद करून टाकल्यात. मी युट्यूबवर त्याच गोष्टींना फॉलो करतो ज्यांनी माझी इन्फॉर्मेशन, माझं नॉलेज एनरिच होतं. Anyway, so point is this की हे सर्वांना जमणारच आहे असं नाहीये, हे सर्वांना शक्य नाहीये. त्यामुळे बातम्या आपल्यासमोर येत राहणार आहेत, त्या बातम्यांवर आपल्याला चर्चा कराव्याशा वाटणार आहेत, त्या बातम्यांवर आपले मतभेद असणार आहेत, व्हॉट्सअपवर आपल्या फॅमिली ग्रुपमध्ये अनेकांचे मतभेद असणार आहेत, त्यांच्याबरोबर आपली बाचाबाची होत राहणार आहे, जे होणारच आहे. त्यामुळे आपण एक आदर्श टोकाचा युटोपियन समाज निर्माण अशा या बाबतीत करू शकू असं मला अजिबात वाटत नाही. पण मग काय करायला हवं, तर you should make this conscious decision की मी या 3, 4, 5 विषयांवरच हिरिरीने व्यक्त होईन. जे 4-5 विषय मला माझ्यासाठी अत्यंत महत्वाचे वाटतात, जे 4-5 विषय माझ्या हृदयाच्या अत्यंत जवळचे आहेत, ज्यावर मी हवं तेवढं वाचायला तयार आहे, ज्यावर मी एक्सपर्टीज मिळवायला तयार आहे, ज्यावर मी खूप विचार करायला तयार आहे आणि मी विचार करून मत ठरवायला तयार आहे, अशा 4-5 विषयांवर मी भांडू शकतो, अशा 4-5 विषयांवर मी अवेअरनेस क्रिएट करू शकतो. बाकीच्यांवर मी मत तयार करेन, वाटलं तर कुठेतरी मत मांडेन किंवा शांत बसेन, पण मी त्या सर्कसचा पार्ट बनणार नाही. हे कशासाठी? त्या सर्कसचं हित व्हावं म्हणून नव्हे, त्या सर्कशीतल्या इतर प्लेयर्सचं हित व्हावं म्हणून नव्हे, आपलं हित व्हावं म्हणून. आणि हे करणं शक्य आहे हे मी माझ्या अनुभवावरून सांगतोय. मी पॉलिटिकल रिफॉर्म्सवर ऑन ग्राउंड काम केलंय, बरेच मोर्चे, भाषणं, पत्रकं वाटणं हे सगळं केलंय. सोशल मीडिया जेव्हा नुकताच आला होता तेव्हा जी पिढी खूप जास्त ऍक्टिव्ह होती त्यापैकी मी एक आहे. अण्णा हजारेंच्या आंदोलनांपासून ते 2019च्या निवडणुकीपर्यंत I was very active on social media, on all this political stuff.
सुदैवाने खूप आधीच ऑन ग्राउंड ऍक्टिव्हिझमवर काम केलं असल्यामुळे मला ते कंपार्टमेंट्स करता येत होते आणि I am good at picking my battles. मला माहिती आहे की मी कुठल्या विषयावर बोलायचंय, कुठल्या विषयावर बोलायचं नाहीये. मी जर हिंदुत्व या आयडिओलॉजीच्या जवळ जाणार असेल तर मी हिंदुत्वाच्या विषयावर सुद्धा प्रत्येक बातमी आली की त्यावर मी मारामारी करायची मला गरज नाहीये. या मॅच्युरिटीपर्यंत मी फार चटकन आलो होतो आणि त्यामुळे I know that it is possible. आणि म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्हाला तुमचं मानसिक स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल, त्या योगे सामाजिक स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल तर pick your own battles. Dinanath Mangeshkar रुग्णालय हे आजचं निमित्त आहे, आणखी 10 दिवसांनंतर हे सगळं मागे पडेल आणि तुम्ही ज्या तडफेने या विषयावर भांडलात तुम्ही सुद्धा हा विषय विसरून जाणार आहात आणि हे क्रूर वास्तव आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचं यातनं काही फार वाकडं होईल का? त्या सिस्टीम्स खरोखर वाईट असतील तर त्या खरोखर सुधारतील का? शासन प्रशासन त्यावर काही ऍक्शन घेईल का? रुग्णांच्या बाजूनी खरोखर असे खूप रुग्ण असतील का जे आता ठरवतील की आम्ही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जाणार नाही? किंवा असे काही रुग्ण असतील का ज्यांना माहिती आहे की नाही नाही हे रुग्णालय खरोखर चांगलं आहे म्हणून ते परत हिरिरीने काम करून रुग्णांना या रुग्णालयाबद्दल विश्वास परत जिंकून येण्यात मदत करतील? हे सगळं we don't know and I am 100% sure after 15 days we will forget about this. जे ऍक्टिव्हिस्ट असतील, ज्यांच्यासाठी हा विषय खरोखर कळकळीचा आहे आणि कळीचा मुद्दा आहे, त्यांनी हा विषय धरून ठेवायला हवा आणि त्यांनी यावरचे प्रश्न सतत विचारायला हवेत, परत एकदा दोन्ही बाजूनी. पण तुम्ही आणि मी mango people, for us this was one dopamine trigger, correct? आणि त्यात आपण गेले 3-4 दिवस भांडत आहोत आणि एकमेकांबरोबर शत्रुत्व निर्माण करत आहोत. जर आपल्याला हे डोपामिन ट्रिगर्स आपल्या कंट्रोलमध्ये ठेवायचे असतील तर we need to pick our own battles. कारण असे विषय दर 8-15 दिवसांनी नव्याने येणार आहेत आणि दर 8-15 दिवसांनी आपण पुढच्या 8-15 दिवसांसाठी या विषयांमध्ये गुरफटून जाणार आहोत आणि आपला वेळ वाया घालवणार आहोत. आपला फोकस आपल्या उत्कर्षाकडे असायला हवा. आणि हे तुम्ही हिंदुत्ववादी आहात, तुम्ही पुरोगामी आहात, तुम्ही मार्क्सवादी आहात, तुम्ही डावे आहात, उजवे आहात, तुम्ही बहुजन आहात, अभिजन आहात, कुणी का असेना, आयडिओलॉजिकल वॉरफेअरमध्ये जर उतरायचं असेल तर त्या आयडिओलॉजीसाठी सुद्धा मी त्या आयडिओलॉजीतली कोणती युद्ध लढायची आहेत याबद्दल आपल्याला क्लॅरिटी पाहिजे. जर आयडिओलॉजिकल वॉरफेअरमध्ये नसाल तर व्हेरी गुड, पडू पण नका. पण अशा तात्कालिक कारणांसाठी विनाकारण लढून, विनाकारण इन what sense की त्याचा it has no tangible benefit out of it, तर त्यासाठी विनाकारण लढून आपला वेळ, आपलं मानसिक स्वास्थ्य खराब करून घेऊ नका. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात भिसे कुटुंबांबरोबर जे काही घडलं त्याचा सुखद अंत काहीही झालं तरी होणार नाहीये. कारण एक माता आणि 2 चिमुकली पिलं आपण गमावून बसलो आहोत. त्यामुळे त्यातून जे काही होईल ते काही फार चांगलंच असणार आहे असं नाहीये. पण या निमित्ताने आपण जर हा अवेअरनेस क्रिएट करू शकलो आणि आपण एकमेकांना या सतत होणाऱ्या कोलाहलातून थोडं जरी बाहेर काढू शकलो तरी थोडंसं तरी there will be a silver lining to this cloud. बघा, विचार करून बघा. शेवटी इंटरनेट तुमचं आहे, मोबाईल तुमचा आहे, वेळ तुमचा आहे आणि मानसिक स्वास्थ्य सुद्धा तुमचंच आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.